संत स्वरूपाचं जर खऱ्या अर्थानं वर्गीकरण जर करायचं झालं तर वर्गीकरणाचं खातेवाटप मी सहज कित्येकदा केलेलं आहे. संतांच्या असणाऱ्या चरित्रात्मक जीवत्व देहाचा भाव खातेवाटपामध्ये केलेला आहे. खातेवाटप कळतं ना? बरीच वर्ष झालं चालतंय चालतंय, होईल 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 वाटतंय. निम्या अर्ध्यांना वाटत होतं लाल दिवा मिळेल, पण अजून तरी मिळाला. आणि आता मिळायचे दिवस सुद्धा हा मिळेल असं वाटतंय तुम्हाला? हेलपाट्यावरही गेली महाराज काय काय, पण लाल दिवा मिळाला. खाते वाटप, आधी वाटप पण मग खा. नाही कळलं? कशाला म्हणतात खाते खातं वाटप? अरे आधी खातं कोणते आपल्याकडे आले ती तरी कळून घ्यावं आणि मग वाटप करावं का नाही? हा, खाते वाटप करायचंय, पण खाते वाटप करण्यासाठी खऱ्या अर्थानं आमच्या वारकरी संप्रदायामध्ये नेतृत्व संपन्न अवस्थेमध्ये असणारे सगळे संत एका असणाऱ्या उंचीवर आहेत. साधे नाहीत, सर्वसामान्य नाहीत. एक एक संत खऱ्या अर्थानं एक एक खातं सक्षमपणे अविरतपणे पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत सांभाळण्याचंच काम करतायत. ज्ञानोबाराय वारकरी संप्रदायाचे मुख्यमंत्री महाराज. कोण कोण तुम्ही जागेत का? आ चेहरे फुललेत का तुमचे? ज्ञानोबाराय संप्रदायाचे खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री आहेत.
ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदेव वैष्णव मोठा,
ज्ञानदेव वैष्णव मोठा. महाराजांनी फार सुंदर प्रमाण दिलं. ज्ञानोबाराय मुख्यमंत्री आमचे. मुख्यमंत्री सर्वसामान्य नाही आमचा, साधा सुद्धा नाही. बरं एकटाच चालत नाही, सगळ्याला घेऊन चालतो. आमचा मुख्यमंत्री साधा नाही. आमचा संप्रदायातला खऱ्या अर्थानं पदभार सांभाळणारे खऱ्या अर्थानं माझे ज्ञानोबाराय एकटे चालत नाहीयेत. मग कशा चालतायत? मेळविली मांदी.
वैष्णवांची, जयाने घातली मुक्तीची गवांदी मेळविली मांदी. वैष्णवाला घेऊन ज्ञानोबाराय खऱ्या अर्थानं सर्वोच्च पदाला आहेत. सर्वोच्च पदाला असणारे ज्ञानोबाराय खऱ्या अर्थानं उंचीवर आहेत. पण उंचीवर असणाऱ्या ज्ञानोबारायाला खऱ्या अर्थानं मार्गदर्शन जर खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल ते आमच्या संप्रदायातले खऱ्या अर्थानं निवृत्तनाथ महाराज हे असणाऱ्या संप्रदायातल्या सरकारातले खऱ्या अर्थानं शिक्षण मंत्री आहेत. शिक्षण मंत्री शिक्षण मंत्री आहेत. ज्ञानदेवा पाठ निवृत्ती निर्गुणा
संपूर्ण माझे हात, संपूर्ण माझे हात, संपूर्ण माझे
ज्ञानदेव पाठ निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. आ जे दिलंय ते कोणी दिलंय? माझ्या निवृत्तीनाथ दादांनी दिलंय. जे झालेलं आहे ते सगळं कार्य खऱ्या अर्थानं श्री निवृत्तीनाथू आ अवधारी जो जे ज्ञानोबरायाच्या कृपेचं अधिष्ठान खऱ्या अर्थानं निवृत्तीनाथ महाराज आहेत. ते निवृत्तीनाथ महाराज खऱ्या अर्थानं आमच्यासाठी आमचे खऱ्या अर्थानं संप्रदायातले शिक्षण मंत्री आहेत. पण एक बोलू का महाराज, हे सगळं सांभाळण्यासाठी कुणीतरी ताकदवार असावं लागतो, कुणाच्या तरी हातामध्ये शस्त्र असावं लागतं, कुणाच्या तरी हातामध्ये खऱ्या अर्थानं शब्दामध्ये ताकद असावी लागते, कुणाच्या तरी मुखामध्ये खऱ्या अर्थानं वाणी तेजस्वी असावी लागते. कारण खऱ्या अर्थानं चांगल्या माणसाची गळचेपी करणारे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खऱ्या अर्थानं वाढत चाललेत आणि वाढणारे खऱ्या अर्थानं कमी झाले पाहिजेत आणि ते टिकाऊ राहण्यासाठी खऱ्या अर्थानं या संप्रदायाला सर संरक्षण मंत्र्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि ते सगळ्यात मोठे संरक्षण मंत्री म्हणजे खऱ्या अर्थानं माझे श्रीमंत श्री तुकोबाराय आहेत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे यज्ञ. तुकोबारायाने खऱ्या अर्थानं शब्दांची शस्त्र केली, शब्दांचीच यज्ञ केली आणि खऱ्या अर्थानं या यज्ञानं खऱ्या अर्थानं परिपूर्णतेचा भाव आणला. तुकोबाराय आमच्या असणारे संप्रदायाचे खऱ्या अर्थानं संरक्षण मंत्री आहेत. पण संरक्षण असावं खऱ्या अर्थानं देशाला, संरक्षण असावं खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं देवाला, संरक्षण असावं खऱ्या अर्थानं जीवाला. पण हे संरक्षण असताना जीव सांभाळत असताना जीवाने व्यक्त केलेला भाव सर्वसामान्यपणे नाही, कारण तो खऱ्या अर्थानं प्रापंचिकही आहे आणि संसारिक सुद्धा आहे, दोन्हीचा भाव आहे. मग दोन्हीचा भाव सांभाळणारे खऱ्या अर्थानं संत सांभाळत खऱ्या अर्थानं गृहमंत्री झाले आणि ते गृहमंत्री झालेले संत खऱ्या अर्थानं माझे श्री नाथ महाराज आहेत. प्रपंचही चांगला आहे नाथांचा, प्रपंचही चांगला आहे आणि नाथांचा असणारा संसारही, इतर संतांचा संसार वेगळा, आणि नाथांचा संसार एक बोलू का, संसाराच्या वाटेवरती अनेक अनेक चिन्ह पाहिली आहेत, पण संसाराच्या वाटेवरची चिन्ह वेगवेगळी पाहत असताना नाथांचा खऱ्या अर्थानं संसार वेगळा आहे का? याच नाथ महाराजांच्या संसाररूपी, परमार्थात नाही म्हणत मी, संसाररूपी वाड्याच्या बाहेर सर्वसामान्य नाही तर महाराज खऱ्या अर्थानं माझे दत्त महाराज चोपदारकी करत होते.
दत्त चोपदारे
निळा म्हणे देव राबे ज्यांचे घरी दत्त चोपदारी करीत असे. ज्या नाथ महाराजांच्या संसाररूपी वाड्याच्या बाहेर खऱ्या अर्थानं दत्त महाराज चोपदारकी करतात ते नाथ महाराज किती श्रीमंत असतील, ते परमार्थ ते श्रीमंत आहेत आणि संसारामध्ये श्रीमंत आहेत. मला वाटतं ते आमच्या वारकरी संप्रदायातल्या असणाऱ्या सरकारामधील खऱ्या अर्थानं गृहमंत्री आहेत. खऱ्या अर्थानं ते घर सांभाळतायत, पण सांभाळणारं घर चालण्यासाठी खऱ्या अर्थानं शेतामध्ये काम करावं लागतं. करताय ना तुम्ही? करताय ना? निम्यांच्या लागणीच चालल्यात आता. हा, निमी लोक लाग लागणीचं लय अवघड आहे महाराज. एक एक बाई दिवसाला किती, इकडे एवढंच आहे ना. हा, महाराज मागं सरायला लागले पण बायका पुढे जायला लागल्या. आणि आज तर गेल्याच पाहिजेत. आजचा दिवस फार महत्वाचा आहे. आज जागतिक खऱ्या अर्थानं बालिका दिन आहे. तीन खऱ्या अर्थानं आज जानेवारी आहे. असणाऱ्या माता भगिनींना खऱ्या अर्थानं आज धन्यवाद दिले पाहिजेत, पण धन्यवाद द्यायचे ते साधे सुधे नाही. आता सगळ्या महिला भगिनी खऱ्या अर्थाने इथं उपस्थित आहेत, तुम्हाला धन्यवाद दिलेच पाहिजेत. पण कशासाठी दिले पाहिजेत त्याचं कारण सांगू का? कीर्तनाला आलाय आनंद आहे, कीर्तनाला आलाय आनंद आहे, पण कीर्तनाला आल्याच्या बरोबरीच्या असणाऱ्या दृष्टिक्षेपाचा भाव घरी सगळ्याच्या सगळ्या टीव्हीच्या मालिका चालूच आहेत, चालूच आहेत. आता महाराज इतकं अवघड झालंय, असणाऱ्या जेवणातल्या फोडण्या सुद्धा इंटरवल मध्येच दिल्या जातात. पाच मिनिटं थांबा, जाहिरात लागली की पटकन फोडणी दिली जाते. नवरा जर चुकून काही गपकन बोलला तर त्याला खऱ्या अर्थानं पुढं कोणतं प्रत्युत्तर मिळेल हे सुद्धा महाराज अवघड होऊन बसलाय. काय म्हणेल सांगता येत नाही का, ती टीव्हीची मालिका फार महत्वाची. पण तरी सुद्धा मला तुमचा सगळ्यांचा अभिमान आहे. या पुरुष वर्गापेक्षा मला माता भगिनींचा थोडा कणभर का होईना अभिमान जास्तच आहे. त्याचं कारण असं आहे, घरामध्ये खऱ्या अर्थानं सात ते नऊ मालिकाही चालूच आहेत.
घरामध्ये खऱ्या अर्थानं सात ते नवाच्या असणाऱ्या मालिका रोज पाहणं चालूच आहे, पण सात ते नऊ मालिका चालू आहेत, सात ते नऊ अखंड हरिनाम सप्ताहातलं कीर्तन चालू आहे. आणि दोन्ही जर गोष्टी एकाच वेळी जर चालू असतील तर जगाच्या पाठीवरती सात ते नऊ कीर्तन आणि सात ते नऊ मालिका या जर दोघींची निवड करायची जर ठरली तर एवढ्या सगळ्या माझ्या माता माऊलींनी खऱ्या अर्थानं मालिकांना लाथ मारली इथं कीर्तनाला आला. तुम्हाला धन्यवाद. हो, तुम्हाला धन्यवाद आहे. तुम्हाला माहिती आहे ते सगळं काल्पनिक आहे, ते तात्पुरतं आहे, ते क्षणिक आहे, पण खऱ्या अर्थानं कीर्तन मात्र शाश्वत आहे. विठ्ठला.